Hi friends, welcome back to my YouTube channel. तर आज आपण बनवणार आहे झटपट बनणारे चटकदार असे कैरीचे लोणचे. तर हे लोणचे तोंडी लावण्यासाठी अतिशय बेस्ट असे आहे व अतिशय कमी वेळात बनणारी ही रेसिपी आहे. चला तर मग बघूया आपण हे कसे बनवायचे ते. तर हे बनवणे अतिशय इझी असे आहे. तर त्यासाठी दोन मध्यम आकाराच्या कैऱ्या घेऊन अशा छोट्या छोट्या खापांमध्ये कट करून घ्यायच्या आहे व त्यासाठी हळद, लाल तिखट, मीठ, एक चमचा साखर, लसूण, तेल, जिरे व आपण कट करून घेतलेल्या कैऱ्या हे हे सर्व साहित्य लागणार आहे. तर आता आपण त्यात ॲड करणार आहोत हळद, त्यानंतर टाकायचे आहे लाल तिखट व आता ॲड करायचे आहे मीठ. हे सर्व टाकल्यानंतर त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आपण चांगल्या प्रकारे मिक्स केलं आहे. तर आता आपण टाकणार आहोत साखर. तर साखरेने मस्त अशी आंबट गोड अशी चव येते. तर आता आपण हे साईडला ठेवून देऊया. तर आता एका कढईमध्ये तेल तापत ठेवायचे आहे व तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लसूण. लसूण जास्त फ्राय करायचं नाही, हलकासा त्याचा रंग बदलला की त्यामध्ये आपण टाकायचे आहे जिरे व आता हे मिश्रण आपण ते कैरीच्या फोडांमध्ये घालणार आहोत व याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स झाल्यानंतर तयार आहे आपलं झटपट व चटकदार असं कैरीचं लोणचं. तर हे लोणचं कशासोबतही तोंडी लावण्यासाठी अतिशय चांगलं असं लागतं. तर हे लोणचं काही जास्त दिवस टिकत नाही, पण आपण ते एक ते दोन आठवडे अतिशय आरामात खाऊ शकतो. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा व माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्हाला यापुढे कोणती रेसिपी बघण्यास आवडेल हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण पुढे अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.